नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवकाली त्रेचाळीस क्विंटल किमान दर दहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे पन्नास रुपये जात आहे. नंबर एक हळद. पुढील बाजार समिती सेनगाव आवकली एकशे एक क्विंटल किमान दर दहा हजार पंचवीस रुपये, कमाल दर अकरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती भोकर आवकाली सात सहा क्विंटल किमान दर नऊ हजार रुपये, कमाल दर नऊ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती सांगली आवकाली एकशे चौवेचाळीस क्विंटल किमान दर दहा हजार दोनशे रुपये, कमाल दर चौदा हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार एकशे पंचावन्न रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती.